एकतर त्याची गंमत अशी की त्याने आधी मला अनिकेतचा रोल विचारला होता, मग किरण गायकवाडचा रोल विचारला, तर तिसऱ्या वेळेला मी त्याला म्हटलं की रसिका सुनीलचा मी करू शकत नाही, मी तसा दिसत नाही.
हम्म. अच्छा.
आणि ह्यानी काही केलं तरी श्रेयसचं हेच असायचं, अरे कर ना कर ना भाई, मस्ती मस्ती कर ना.
हा.
विठ्ठल हा अलीकडच्या काळामध्ये Marathi सिनेमाचा एक टर्निंग पॉईंट ठरला असं वाटतं का तुला?
देशभक्तीपर सिनेमा सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला येतो, प्रोपोगंडा सिनेमा तर कधी येतात, त्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम नाहीये.
हम्म.
कुठल्याही सेटवर म्हणजे ही गोष्ट होते होतेच आणि प्रत्येक सेटवर एक लाईट जा रहा है लाईट जा रहा है मुवमेंट येते.
हम्म. <laughs>
सो
आणि फायदा या गोष्टीचा आहे श्रेयसकडे काम करण्याचा की तो पैसे छान देतो.
हम्म. हम्म. हे महत्वाचं आहे. हो.
हा.
नमस्कार, मी soumitra pote. Mitramhane Limelite मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्या सोबत आहेत priyadarshan jadhav आणि रसिका सुनील. मी तुमच्या दोघांचं मनपूर्वक स्वागत करतो, कारण <clears throat> हे दोघंही आपल्याला एका नव्या सिनेमातून दिसणार आहे. सिनेमाचं नाव आहे danka hari namachi. अर्थातच वारीचे दिवस आहेत, विठुरायाच्या गजर चालू आहे आणि त्याच्या गजरामध्ये असा काहीतरी सिनेमा येतोय की जो विठ्ठलाशी संबंधित आहे असं दिसतंय.
हम्म
तर मग सिनेमा नेमका काय आहे आणि तो रसिक प्रेक्षकांनी का पाहावा ह्याची उत्तरं आपल्याला या मुलाखतीतून मिळणार आहेत. तुमचं स्वागत.
thank you
thank you thank you.
आणि याचा मी टीजर बघितला.
हम्म
टीजर मला इंटरेस्टिंग वाटला की परत आपल्या विठुरायाला परत आणूया घरी, असं अशा स्वरूपाचं ते आहे. आणि तुझी एंट्री पण त्यातली छान आहे, तू अशी एकदम उतरली आहेस छान.
thank you.
आणि तू तुझं गाणं पण बघितलं मी, तुमच्या तिघांचं गाणं.
हा
बऱ्याच दिवसानंतर तू नाचताना दिसतोयस अशा पद्धतीमध्ये, एकदम टाइमपासवाला मला तू आठवलास. तर पहिला बेसिक प्रश्न दोघांनाही की हा सिनेमा नेमका काय आहे, तुला कसा दिसतो, मग तू सांग, आणि तो सिनेमा स्वीकारण्यामागचं काय कारण होतं?
सिनेमा दिसतो कसं म्हणजे एकतर काल्पनिक कथा आहे, सत्य घटनांशी त्याचा काहीही संबंध नाहीये. श्रेयस बरोबर मी माझा हा तिसरा सिनेमा आहे. मी ज्या पद्धतीचे सिनेमे श्रेयस बरोबर केलेले आहेत ते पूर्णपणे व्यावसायिक छापाचे सिनेमे आहेत आणि तो तसेच सिनेमे करतो आणि ते त्याला करायला आवडतात आणि मलाही त्याचा भाग व्हायला आवडतो.
हम्म. हम्म.
आता सिनेमा काय आहे ह्याच्याबद्दल उत्तर द्यायचं झालं तर पंढरपुरात जी विठ्ठलाची मूर्ती आहे ती सुद्धा काही पहिल्यापासून पंढरपुरात नाहीये.
हम्म. हम्म.
हम्पीमध्ये ती एकेकाळी ती मूर्ती होती.
हम्म.
परकीय आक्रमणं झाली आणि मग तिथून हम्पीमधून ती मूर्ती पंढरपुरात आणण्यात आली.
हम्म.
तर काही आक्रमणं झाली इव्हेंच्युअली आणि त्या त्या किंवा इतर मूर्त्यांना सुद्धा धक्का लागू नये म्हणून हम्पीमधून अनेक मूर्त्या अनेक भागात गेल्या देशाच्या.
हम्म. हम्म.
फक्त विठ्ठलाची गेली असं काही नाहीये, अनेक मूर्त्या गेल्या.
हम्म.
सो असा जर आपण एक असा जर त्याचा इतिहास पाहिला, या घटनेचा जर इतिहास पाहिला तर त्या इतिहासाच्या जवळ जाणारीच गोष्ट आहे, तशीच गोष्ट आहे, पण ती आजच्या काळातली आहे, जिकडे अँटिक्सना ब्लॅक मार्केटमध्ये एक वेगळं स्थान निर्माण झालेलं आहे.
हम्म. आहेच आणि ते.
हा, मग आणि मध्यंतरी तर एक एक साधारणतः एक चार एक वर्षांपूर्वी मी एका वर्तमानपत्रात असा एक लेख वाचला होता की एका माणसाने कलकत्त्याचा हावरा ब्रिज विकायला काढला होता आणि त्याचं रितसर त्याने टेंडर पास केलं होतं की कलकत्त्याचा हावरा ब्रिजचं लोखंड गंजलंय आणि आता तो नव्याने बांधण्याची शक्यता आहे असं म्हणून तो हावरा ब्रिज आता विकायला निघा काढलेला आहे. तर हा जो फन एलिमेंट आहे असा फन एलिमेंट ह्या सिनेमात सुद्धा आहे.
हम्म. हम्म.
सो गोष्ट अर्थात विठ्ठलाच्या मूर्तीभोवती फिरते, पण ती अत्यंत व्यावसायिक पद्धतीने, अत्यंत काय आपण म्हणू कमर्शियल पद्धतीने जरी असली तरी श्रेयस ज्या पद्धतीने सिनेमा करतो त्याच्यात ते त्याने गमतीदार पद्धतीने म्हण, मजेदार पद्धतीने म्हण किंवा एंटरटेनिंग पद्धतीने म्हण ते करायचा प्रयत्न केलेला.
हम्म. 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 तुझा रोल याच्यातला काय?
मी मला फार इंटरेस्टिंग भाग यातला एक असा वाटला की एकतर त्याची गंमत अशी की त्याने आधी मला अनिकेतचा रोल विचारला होता.
हम्म. अच्छा.
मग एक दीड महिन्याचं लेखन झाल्यावर त्याने मला किरण गायकवाडचा रोल विचारला. तर तिसऱ्या वेळेला मी त्याला म्हटलं की रसिका सुनीलचा मी करू शकत नाही, मी तसा दिसत नाही, अक्षया गुरव एवढाच मी बारीक असलो तरी मी तसा दिसू शकत नाही, महेश जाधव एवढा मी लहान होऊ शकत नाही आणि अविनाश नारकर इतक्या वयाने मोठा होऊ शकत नाही.
काय काय कॉन्फिडन्स आहे.
मग तू
तर आता उरला एकच रोल, तर तोच आहे आता माझा, आता हे मला कळलेलं आहे. असा एक रोलचा भाग आहे. पण हॅव्हिंग सेड that, गावाकडच्या उन्हाळ मुलांचं हे थोडंसं रिप्रेझेंटेशन असू शकेल असा रोल आहे.
आहे. हम्म.
आता साधारणतः शहर हा भाग सोडला तर निम शहर किंवा गावाकडच्या मुलांकडे जर आपण असं पाहिलं की बुलेट घेऊन फिरतो, मावा गुटखा खातो, व्यसन करतो, रात्री अपरात्री कुठेही ढाब्याला जेवायला जातात, आई वडिलांकडे लक्ष नाही, पैशाचं काय चाललंय माहिती नाही, करिअर तर बोंबलत गेलेलंच आहे, शेतीकडे लक्ष नाही मुळात.
हम्म. हम्म.
तर अशी मुलं शक्यतोवर अशा ब्रॅकेटमधल्या मुलांकडे लगेच एक ठप्पा पडतो की ही काय वाया गेलेली मुलं आहेत.
वाया गेलेली मुलं.
तर त्या वाया जाण्यामागचं कारण सोशो पॉलिटिकल आजूबाजूचं वातावरण, घरातलं वातावरण हे सुद्धा तेवढंच कारणीभूत असतं. पण एक कुठलं तरी कुठल्या तरी वयात, त्या तरुण वयात किंवा त्या कुठल्या तरी वयात त्या माणसाला एक ट्रिगर लागतो.
हम्म.
मग तो देवाचा असेल, मग तो मैत्रीचा असेल, मग तो नात्यांचा असेल, कुठला तरी एक ट्रिगर लागतो की रिस्पॉन्सिबिलिटी येण्याची जी रिस्पॉन्सिबिलिटीची जी जाणीव आहे ती येण्यासाठी एक ट्रिगर लागतो.
हम्म. वा. हम्म. एक किक लागते
तसा या कॅरेक्टरला एक ट्रिगर मिळतो आणि तिथून तो अनिकेतच्या कॅरेक्टरला जॉईन होतो आणि तिथून मग पुढे काय घडतं असा सिनेमा आहे.
गोष्ट.
सो मी फार म्हणजे मी श्रेयसच्या सिनेमात मी कॅरेक्टरचा अभ्यास, त्याच्या हे मी कसं करावं वगैरे असला मला तो मला वाक्यही देत नाही कधी कधी सिनेमात. तो मला सांगतो की आता हे असं आहे तर तुला जे करायचं ते कर, मग आपण बघूया ते केल्यानंतर काय होतंय. So अनेक सीनमध्ये मी वाक्य म्हटलेली नाहीयेत,
okay.
हो
मनाचे श्लोक म्हटलेले आहेत.
ओके.
हो आणि ह्यानी काही केलं तरी श्रेयसचं हेच असायचं, अरे कर ना कर ना भाई, मस्त मस्त कर ना,
हा,
अच्छा,
सेम. हो, एवढंच करायचं होतं प्रत्येक वेळेला.
ये भाई.
असं असं का?
ए ए भाई मस्त ये भाई मस्त ये कर.
तुझं तुझं काय आहे याच्यातला? तुझा तुझा रोल काय आहे?
माझ्या कॅरेक्टरचं नाव झाशा आहे आणि मला असं वाटतं की साधारण थोडीफार ॲक्शन म्हणा किंवा एक हिंदी पूर्ण ती बोलते आहे आणि मुस्लिम कॅरेक्टर आहे, तर अशा पद्धतीचं कॅरेक्टर मी पहिल्यांदाच करते.
हम्म.
फिल्म करायचं तर नो ब्रेनर होतं, कारण की श्रेयस सोबत मी ऑलरेडी तीन फिल्म्स केल्या आहेत. म्हणजे मला आता वाटायला लागलं की मी गणराजची इन हाऊसच हिरोईन आहे की काय, साधारण एवढ्या ही चौथी फिल्म आहे माझी त्याच्यासोबत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे it was a no brainer to say yes to him.
हम्म.
आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे आणखीन की हे तिघं यांची एक जर्नी घेऊन माझ्यापर्यंत येतात. तर या तिघांचंही कॅरेक्टरचं रेप्रेझेंटेशन असं आहे की अनिकेत इज भक्ती, हा शक्ती आणि किरण गायकवाड बुद्धी.
बरोबर.
पण या
ओ <clears throat>
युक्ती
युक्ती युक्ती या सगळ्यांना एक जी दिशा देणारी आहे ती मी ठरते.
युक्ती युक्ती ओके. हम्म. हम्म.
तर ती कशा पद्धतीने ठरते आणि काय दिशा देते आणि नक्की काय होतं, अशा
बर.
सिनेमात
पद्धतीची ती फिल्म आहे.
जनरली असे सिनेमे आले की लोकांना <clears throat> emotionally आपण हाक मारत असतो, कारण माऊलीसारखा सिनेमा असू दे किंवा विठ्ठलाशी संबंधित गजरपासून जे सिनेमे आहेत ते ते ह्या बा ह्या वेळेत येतात आणि मग लोकांना ते आवडतातही, कारण माहोल सगळा तसा असतो. विठ्ठल हा अलीकडच्या काळामध्ये Marathi सिनेमाचा एक टर्निंग पॉईंट ठरला असं वाटतं का तुला?
असं काही मला वाटत नाही. मला म्हणजे असेलही, पण आपण त्याच्याकडे कशा दृष्टीने बघतो हे अधिक महत्वाचं आहे. ते डेफिनेटली आपण केवळ आषाढी एकादशी आहे म्हणून असा सिनेमा आणावा किंवा, कारण वातावरण तसं असतं, डेफिनेटली त्याला त्याचा एक त्याला एक त्याचं मायलेज मिळतं, एक माउंटिंग करायला उत्तम गोष्ट मिळते.
लिफ्ट मिळतो. हम्म.
जसं क्रिसमसचे सिनेमे हे क्रिसमसमध्येच येतात, म्हणजे अगदी फॉरेन लँग्वेज फिल्म सुद्धा पण क्रिसमस साठी बनवलेले कधी कधी सिनेमे येतात, किंवा देशभक्तीपर सिनेमा सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला येतो, प्रोपोगंडा सिनेमा तर कधी येतात, त्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम नाहीये, त्यामुळे ते तर आहेच.
हम्म. असतात. हम्म. हम्म. हम्म.
पण एकादशीच्या निमित्ताने जर हा सिनेमा येत असेल आणि जर ते अत्यंत व्यावसायिक दृष्ट्या करेक्ट गणित बसत असेल तर मला काय काय हरकत आहे, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम.
काय हरकत आहे, काय हरकत. तुम्ही दोघांनी श्रेयस बरोबर तीन दोन तीन सिनेमे केलेले आहेत. आता बोलता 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 तर श्रेयसची दिग्दर्शनाची स्टाईल काय आहे?
हे बघ, श्रेयस श्रेयसकडे काम करण्याचा फायदा आणि तोटा अशा दोन्ही गोष्टी आहेत. तोटा असा आहे की हवं ते करायला मिळतं, पण त्याची सवय लागू नये.
हम्म.
हा, त्याची सवय पण लागू नये, म्हणजे आपल्याला आपल्या पद्धतीने कॅरेक्टर मोल्ड करता येतं.
हम्म. हम्म.
समटाईम्स तो ते करू देतो, कारण त्याचं असं स्पष्ट म्हणणं आहे की जर जर मुख्य धाग्याला तुमच्या कामातून कुठेही धक्का बसत नसेल आणि जर ते फुलत असेल तर ते तुम्ही कुठल्याही पद्धतीने कुठल्याही अँगलने तुम्ही फुलवा, काहीच त्याच्यात प्रॉब्लेम नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण इव्हेंच्युअली तो सिनेमा एडिट करतो, म्हणजे त्याचा एडिटर आणि तो एडिट करतो आणि डिरेक्टरला पाहिजे तोच सिनेमा तो ठेवतो, पण तो राखून ठेवत नाही की काय एवढंच पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
कधी कधी काय बऱ्याच दिग्दर्शकांचं असं असतं की हे आणि असं आणि एवढंच पाहिजे.
हे एवढंच कर.
प्रत्येक पद्धत वेगळी आणि प्रत्येक पद्धत करेक्ट आहे असं मला वाटतं. ते सिनेमाप्रमाणे नटाला बदलत जाणं गरजेचं आहे. आणि फायदा या गोष्टीचा आहे श्रेयसकडे काम करण्याचा की तो पैसे छान देतो.
हम्म. हम्म. हे महत्वाचं आहे. हो.
हा,
अरे आणि इतकं खुलेपणाने मा- मान्य केलंस तू, हे काय काय
अरे म्हणजे काय, अरे म्हणजे काय, म्हणजे काय, ती तो सुद्धा फार महत्वाचा फॅक्टर आहे. प्रचंड मोठ्या सिनेमांमध्ये काम करून किरकोळ पैसे पण मिळतात आणि प्रचंड व्यावसायिक सिनेमांमध्ये काम करून चांगले पैसे मिळतात.
त्याचे मिळतात. खरी गोष्ट आहे.
सो नटाला त्या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स साधणं गरजेचं आहे आणि तो साधलाच पाहिजे.
नाही, खरी गोष्ट आहे. रसिका, तू काय सांगशील ह्या श्रेयसच्या कामाच्या पद्धतीबद्दल?
श्रेयस अत्यंत फ्री फ्लोईंग आहे, म्हणजे तो त्या लोकेशन प्रमाणे, त्या जागेप्रमाणे, त्या ऍक्टर्स प्रमाणे तो स्वतः फ्लो होत असतो.
हम्म.
तो कुठल्याही पद्धतीने कोणाला काही अडवून ठेवत नाही किंवा कुठल्या काही साच्यात बंद करून ठेवत नाही की ओके एवढंच ठरवलंय तर एवढंच करायचं आणि त्या पलीकडे आता काही करायचं नाही. He is always open to improvisation, he is always open to more and more and more and more comedy.
हम्म. हम्म.
म्हणजे या लोकांनी काहीही केलं तरी तो त्याला ते ओकेच असायचं.
हम्म. हम्म. हम्म.
So I think is a very fun loving person आणि त्याच त्याच्यातली मज्जा त्याच्या सगळ्या फिल्म्समध्ये दिसतच आली आणि मला वाटतं डंकामध्ये सुद्धा ती दिसेलच.
सिनेमामध्ये स- तुम तुम्ही जे रोल्स केलेले आहेत, ज्या जे सीन झालेत त्यातले इंटरेस्टिंग सीन सांगू शकाल का की हा सीन करताना मला आम्हाला मजा आली किंवा हा सीन खूप इंटरेस्टिंग होता, इंटरेस्टिंगली शूट झाला, जो जो पडद्यावर आता असा दिसणार आहे, असं काय सांगू शकाल?
प्रदीप खानविलकर नावाचे कॅमेरामॅन आहेत, फार इंटरेस्टिंगली त्यांनी सिनेमा, अखंड सिनेमा फार इंटरेस्टिंगली शूट केलाय.
बर.
दुसरी गोष्ट त्या त्यामुळे त्याचा वाईब फार छान आलाय, व्हिज्युअलमध्ये वाईब अत्यंत सुंदर निर्माण झालेली आहे. आणि मी ऑफकोर्स आम्ही एक आम्ही काम केलंय त्यांच्याबरोबर, त्यामुळे I know की काय पराकोटीची मेहनत घेऊन त्यांनी ते शूट केले in very critical conditions sometimes.
बर.
डेफिनेटली कमेंडेबल आहे की इतक्या क्रंचिंग सिच्युएशनमध्ये sometimes he has delivered a fabulous job. तर व्हिज्युअली तर मला अख्खी फिल्मच आवडते, पण सीन म्हणून म्हणशील तर मला दोन सीन अत्यंत जवळचे वाटले.
हम्म.
एक अनिकेतचा एक चर्चमधला सीन आहे, त्यात मला आणि किरणला बोलायला फारसं काही नाहीये, तो अनिकेतचा सीन आहे, पण ज्या पद्धतीने इमोशन डेव्हलप झाली आहे त्याची, ती मला असं वाटतं फार फॅन्टॅस्टिक डेव्हलप झाली आहे.
बर. हम्म. बर. हम्म. हो का? वा.
आणि मला पण म्हणजे असं नाही वाटत सिनेमाकडे बघून ए मस्त कॉमेडी पिक्चर आहे या बघायला, असा सिनेमा नाहीये. इमोशन हा पहिला भाग आहे सिनेमाचा.
हम्म.
म्हणजे इमोशन म्हटल्यावर फक्त केवळ दुःख विरह असं नाही म्हणत, पण ओव्हरऑल सिनेमाची इमोशन जर लोकांपर्यंत करेक्ट दृष्ट्या पोचली तर मला असं वाटतं सिनेमा यशस्वी होईल.
हम्म.
त्यामुळे असं नाही आहे हा सिनेमा की फक्त एक जरा नुसताच टाइमपास आहे बघायला जाऊया, कॉमेडी आहे बघायला जाऊया, असं नाही. इमोशन वर्क व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने ते सगळं छान झालेलं आहे.
बऱ्याचदा ना नटाला किंवा ऍक्ट्रेसला एक स्ट्रेस असतो की बाबा उद्या काही महत्वाचे अवघड सीन असतात आणि ते करायच्या आधी तुमची तुम्ही स्ट्रेसमध्ये येता किंवा तो उद्या हा सीन शूट करायचा तर मला नीट केला पाहिजे तो. असा करताना तुला कधी स्ट्रेस आला होता का ह्या सिनेमामध्ये की हा सीन करायच्या आधी तुला थोडंसं असं वाटलं की मला तयारी करून जायला पाहिजे किंवा कसा होईल माहीत नाही, I don't know कसा होईल माझ्याकडनं असं?
स्ट्रेस असा नाही ऑनेस्टली, पण एकदा असं झालं होतं की कुठल्याही सेटवर म्हणजे ही गोष्ट होते होतेच आणि प्रत्येक सेटवर एक लाईट जा रहा है, लाईट जा रहा है मुवमेंट येते.
हम्म.
So it happens on all the sets. तर तशीच आमच्या सेट सेटवर पण ती मुवमेंट आली आणि नेमका मला एक मोनोलॉग डिलिव्हर करायचा होता. बरोबर, म्हणजे सूर्य माझ्या मागे ढळत होता आणि मला एक मोनोलॉग डिलिव्हर करायचा होता.
तुमच्याकडे तीन मिनिटं आहेत, बोला.
बोला <laughs> चालू होतं ते. सो माझा एक टेक झाला. त्यानंतर मला जरा प्रियदर्शन आणि अनिकेत दोघांच्या नजरेत असं थोडंसं काहीतरी एक प्रश्नार्थक काहीतरी दिसलं. असं काय झालं काय, तर मग हे दोघंही आले माझ्याजवळ, ऐक हे थोडंसं ट्विक कर, हे थोडंसं असं म्हण, okay okay done sir, sir करूया चला प्रदीप पॅडी सर. ते बिचारे हँडहेल्ड कॅमेरा धरून म्हटलं ओके चला रेडी. मग सेकंड टेक झाला, पूर्ण झाला, व्यवस्थित झाला आणि परत कट्टू अर्थातच माझी नजर या दोघांकडे गेली. दोघांच्याही नजरेत समाधान होतं. तर मला झालं हा चला छान झालं सगळं,
वा, तोच
ते
but it ended
तो सिनेमा,
location ते Location दोन तासाकरता अवेलेबल होतं.
good. हो हो, it was पोर्टवरचा सीन होता तो, तो अगदीच म्हणजे ओपन दिसत होतं सगळं,
वाक्य जवळजवळ दोनशे होती, तिथे गर्दी होती
रिअल लोकेशन.
काहीच हे नाही.
आणि मारामारी चालू होती.
या
काही तीस हजार माशांची जाळी होती, ते बाजूला करा, काही बोटी तिरक्या झाल्या त्या सरळ करा, काही झेंडे फ्रेम मध्ये येऊ लागले ते करा, त्यात ती वाक्य करा.
<laughs> सगळं सांभाळून it is fine.
भयंकर.
या <clears throat> या सिनेमामध्ये अर्थात आता सिनेमा हा रिलीज होणारच आहे, त्यामध्ये गाणी पण खूप सारी आहेत.
हम्म हम्म
म्हणजे त्यातलं एक गाणं मी पाहिलं तुमच्या तिघांचं. म्युझिक जेव्हा या गाण्या अशा प्रकारच्या सिनेमामध्ये येतं त्याच्यामध्ये भक्तिरस पण असतो, त्याच्यामध्ये एक रुरल काय ग्राउंड टोन पण असतो. या गाण्यांबद्दल काय सांगाल? तुमची आवडीची गाणी कुठली आहे त्याच्यामध्ये?
नाही, माझं अजून आवडीचं गाणं अजून यायचंय,
यायचंय, सेम सेम
बर,
आमचं आवडीचं गाणं
या,
हो का?
यायचंय अजून. ते गाणं अजय गोगावलेंनी गायले आणि फार सुंदर गायले
बर,
खूप सुंदर.
आणि ते ट्यूनही खूप छान झालेली आहे. आणि ह्या सिनेमाच्या इमोशनसाठी ऑफकोर्स त्याचा आवाज हा हा एक भाग आहे,
अजयचा. हम्म
हम्म.
पण महत्वाचं म्हणजे जे मी आधी सुद्धा म्हणजे सिनेमा करताना सुद्धा श्रेयस बरोबर सुद्धा आम्ही जेन्युइनली असं एकत्र बोललेलो आहोत की हा सिनेमा फक्त मुंबई पुण्यापुरता मर्यादित नाहीये.
हम्म
हम्म.
हा सिनेमा त्याच्या पलीकडे त्या निमशहरांचं, गावांचं त्यांचं रिप्रेझेंटेशन करतो, ज्यां ज्याचं म्युझिक त्यांच्या जवळ जाणार असावं, थोडंसं फोकिश असावं, त्यांना त्यांना ते समजावं की ओके हा त्यांच्या गावाचा सुद्धा सिनेमा असू शकतो.
हम्म हम्म
आणि दुसरा म्युझिक बद्दलचा भाग असा की नॉर्मली एक लय भारी हा सिनेमा सोडला तर तसं तुला असं दिसणार नाही की खूप पॉवर पॅक्ड गाणी आहेत विठ्ठलाच्या सिनेमात.
हम्म हो, बरोबर.
मोर ऑफ भजन, कीर्तन, भक्तिरस ह्या दिशेने जाणारी, ॲग्रेशन कमी आहे.
हो, ॲग्रेशन कमी आहे.
तरी म्हणून नॉर्मली गजर हरिनामाचा असतो, इकडे त्यांनी डंका हरिनामाचा असा केलाय.
हो,
सो गजर हरिनामाचा मध्ये एक ध्यान आहे, एक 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 लय आहे, एक संथपणा आहे, एक एक तल्लीन होणं आहे.
करेक्ट करेक्ट. हां, करेक्ट.
पण डंकामध्ये तल्लीन होणं नाही आहे, डंकामध्ये एक स्टॅम्प मारण्यासारखं एक पॉवर आहे.
फ्रीक आउट आहे. हो.
सो त्या दृष्टीनेच त्यांनी ती गाणी केलेली आहेत सगळी.
या ह्या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर असतो की लोकांना काय आवडतं हे लक्षात घेऊन सिनेमा बनवला जातो किंवा आत्ता कशा प्रकारचे सिनेमे चालतायत ते पाहून आपण सिनेमा बनवतो.
हम्म.
हा जो सिनेमा आहे हा लोकांनी का बघावा असं वाटतंय? म्हणजे काय फॅक्टर याच्यामध्ये रसिका की हा सिनेमा लोकांनी पाहायला पाहिजे असं वाटतं तुला?
हम्म.
दोन तीन गोष्टी म्हणजे मला असं वाटतं की विठ्ठल भक्ती तुम्ही करत असाल, तुम्हाला वारीबद्दल आत्मीयता असेल, तुम्हाला विठ्ठलाबद्दल आत्मीयता असेल, आणि मला बऱ्याचदा असं वाटतं की कुठल्याही देवाची भक्ती करताना माणूस म्हणून आपण अनेकदा भरकटतो, which is व्हेरी नॅचरल, की आपण स्वार्थापोटी भक्ती करतो, आपण कधी भीतीपोटी भक्ती करतो, पण प्रेमापोटी भक्ती करणारे या फिल्ममधले बरेच लोक आहेत जे वारीमध्ये पण आपल्याला अनेकदा दिसतात.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की हे इनफ रिझन आहे छान प्रेमाने ही फिल्म बघायला यावं लोकांनी.
की बघायचं. वा दर्शन, तुझं, कारण तू लेखक पण आहेस, म्हणजे तुला तोही तेही अंग.
काय मी नाही, आपण मी सिनेमा का करतो, तर मी मी कुठल्याही सिनेमात अभिनय करतो किंवा मी सिनेमा कुठलाही लिहितो किंवा डिरेक्ट करतो, कारण मला माहिती असतं हे लोकांना आवडणार आहे, हे आवडणार नक्की लोकांना, त्यामुळे मी सिनेमा करतो आणि मला गॅरंटी आहे सिनेमा लोकांना आवडणार नॉर्मली.
ओके. अच्छा.
नाहीतर कसं होतं, परसेप्शन असं तयार होतं, तीन गाणी आली, छान फ्लॅशी व्हिज्युअल्स आले,
हम्म.
एक इमोशन आलं की झाला सिनेमा तयार.
हम्म.
असं नाही आहे. त्याने बऱ्यापैकी त्याने बऱ्यापैकी स्क्रिप्टवर काम केलेलं आहे व्यवस्थित.
हम्म.
आम्हाला इम्प्रोव्हायझेशनला वाव ठेवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट ऑन the face आहे, काहीही न लपवता न लाजता, आम्हाला करायचं होतं वेगळं पण झाला सिनेमा असा तयार, असलं काही नाहीये.
ते
थेट हंड्रेड पर्सेंट एंटरटेनमेंट आहे आणि थेट हंड्रेड पर्सेंट एंटरटेनमेंट लोकांना यापूर्वी आवडत होती, आत्ताही आवडते आणि यानंतरही आवडणार आहे ती.
वा, मला वाटतं की <clears throat> इतकं कन्व्हिक्शन असलेला सिनेमा येणं हीच चांगली गोष्ट आहे. कारण असं बऱ्याच होतं की मी बघितलं होता एक आणि झाला वेगळाच, असे असतं.
<laughs>
पण तसं नाही, जो सिनेमा पाहिलाय तो जर असेल आणि तुझ्यासारखा लेखक आणि तुझ्यासारखी वेगवेगळ्या से सेक्टरमध्ये किंवा वेगवेगळ्या माध्यमांमध्ये काम करणारी अभिनेत्री म्हणत असेल की आम्हाला हवं तसा सिनेमा झालाय, तर तो झाला असणार. तर तुम्हा दोघांना खूप शुभेच्छा. हा
Thank you.
Thank you
cinema थिएटरमध्ये येणार आहे आणि थिएटरमध्ये जाऊन पहा. वेगळा विषय वाटतो. मी त्याचा टीझरही पाहिला, ट्रेलर अजून एव्हाना आला असेल ट्रेलर, हा हा रिव्ह्यू हा जेव्हा एपिसोड येईल तेव्हा ट्रेलरही पहा आणि सिनेमाला जा आणि कसा वाटतो सांगा.
हो,
हे सगळे लोक सोशल मीडियावर आहेत, त्यामुळं व्यक्त होता येईलच. तर तुम्ही दोघेही बोललात, बरं वाटलं.
yes,
Thank you very much.
thank you, thank you, thank you,
Thank you.
thank you thank you.
thank you, thank you.